हाय, मी सक्षम आहे.
हाय, मी देवराज आहे. काल तू चंद्रग्रहण बघितलंस का?
नाही.
का?
मॅडम थांबा, हे नको चंद्रग्रहण.
तुला काय होतंय?
मी नाही बघितलं नदी.
असं ते रासबीस काय नसत्या, रास त्या अंधश्रद्धा आहे मानले जाते. सायंटिफिकली रिझन त्याचं. चंद्रग्रहण बघितल्याने आपल्याला एक नवा अनुभव मिळतो. पुढल्या वर्षीपासून तू नक्की बघ चंद्रग्रहण. बरं, बाकी काय, तुमच्या दिवाळी कशी साजरी करतात?
खूप छान, फटाके बिटाके फोडून, किल्ला करून, आम्ही आकाशकंदील रांगोळी काढून, आम्ही सगळे एकत्र बसून फराळ करून दिवाळी खूप छान साजरी करतो. तुम्ही कशी करता दिवाळी साजरी?
आम्ही पण सेम तशाच पद्धतीने करतो. तुम्ही गावाला जाता का? हो. दिवाळीत कपडे आणायला? होय. मग तू पप्पांच्या मागे रडतोस, कपडे आणा का पप्पा वापस घेते ती?
मी रडत नाही, कारण की पप्पा म्हणते ते की आपण दिवाळी दिवाळी प्रत्येक वर्षी नव्या म्हणजे नवीन एका सणाला कपडे बिपडे घेतो, त्यामुळे रडायची गरज पडत नाही.
चांगलं आहे की तुमच्या घरात. आमच्या घरात नाही बाबा, रडल्याशिवाय घेत नाही. बरं, अभ्यासात तुला काय काय येतं?
हिंदी विषय मला खूप आवडतो, मराठी पण खूप आवडतो.
मग मला सगळेच विषय आवडते ती, पण तुझं तुला जेवायला काय आवडतं नॉनव्हेजमध्ये?
तुला कुठला कुठला विषय आवडतो? मला नॉनव्हेजमध्ये नाही आवडत, व्हेजमध्ये आवडतं मसुरा.
मसाला आवडतो का आवडतो?
तुला काय आवडतं?
मला सगळेच पदार्थ आवडतात, फक्त वांग्याचे आमटी सोडून. बर, तुझे आवडते शिक्षक कोणते आहेत?
अत्तार मॅडम.
बर, तुझं शाळेचं नाव काय?
श्री मानकेश्वर विद्यालय सुरू.
बरं, तर आम्ही पण आम्ही पण मानकेश्वर विद्यालय सुरुली, इयत्ता सहावीत शिकतो.
तुझ्या शाळेचं नाव काय?
माझा सर्वात उत्कृष्ट मित्र आहे सक्षम, म्हणजे तूच आहेस.
माझा पण उत्कृष्ट मित्र तूच आहेस देवराज.
Thank you. परत भेटू. Bye bye.
Bye bye.